जुन्नर व आंबेगाव तालुक्यात मंदिरामध्ये चोरी करणाऱ्या सराईत चोरट्याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शिताफीने अटक केली आहे. संतोष एकनाथ बर्डे, वय वर्ष पन्नास, राहणार अकलापूर, तालुका संगमनेर असं जेरबंद केलेल्या सराईताचं नाव आहे. जुन्नर व आंबेगाव तालुक्यातील मंदिरांमध्ये चोरी होण्याच्या घटना सातत्याने वाढल्या होत्या. आळेफाटा, ओतूर, मंचर व पारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये चोरीचे गुन्हे दाखल झाले होते. हा चोरटा सापडत नसल्याने पोलीस अधीक्षकांनी एलसीबी टीमला या चोरट्याचा छडा लावण्याच्या सूचना केल्या होत्या. एलसीबी टीममधील दीपक साबळे, संदीप वारे, राजू मोमीन, अक्षय नवले, विक्रम तापकीर, निलेश सुपेकर यांनी पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू केला. यामध्ये एलसीबी टीमने चोरी झालेल्या कालिका माता मंदिर काळवाडी, अंबिका माता मंदिर भवानीनगर धोलवड, रानूबाई देवी मंदिर लौकी आणि काळूबाई मंदिर धामणी या ठिकाणी भेट देऊन तेथील सीसीटीव्ही फुटेज व अन्य माहिती मिळवली असता या चारही ठिकाणी चोरी करणारा चोरटा हा एकच असल्याचं आढळून आलं. सीसीटीव्हीत चेहरा दिसू नये म्हणून हा चोरटा चेहरा कापडाने झाकायचा, तसेच कपड्यावर कपडे घालून चोरी करत असायचा. मोबाईल जवळ ठेवला तर तांत्रिक माहितीच्या आधारे पोलीस आपल्याला पकडतील, यामुळे हा चोरटा मोबाईल देखील वापरत नसल्याने या चोरट्याला शोधणं कठीण जात होतं. परंतु एलसीबी टीमने आपला संपूर्ण अनुभव पणाला लावून अखेर या चोरट्याचा शोध लावलेला आहे. एलसीबी टीमने आपल्या खबऱ्यांच्या मार्फत माहिती काढली असता चोरी करणारा व्यक्ती हा संतोष एकनाथ बर्डे, वय वर्ष पन्नास, राहणार समनापूर, तालुका संगमनेर हा असून तो फिरस्ता आहे. त्याचा कायमचा ठाव ठिकाणा नसून तो गावी अकलापूर या ठिकाणी देखील राहत नसल्याने एलसीबी पुढे त्याला पकडण्याचे आव्हान उभे ठाकले होते. अखेर एलसीबी टीमच्या प्रयत्नांना यश मिळाले. संतोष बर्डे हा आळेफाटा या ठिकाणी येणार असल्याची खबर एलसीबी टीमला मिळाली. एलसीबी टीमने सापळा रचून या चोरट्याला अटक केली असून त्याने चारही गुन्ह्यांची कबुली दिली आहे. त्याच्याकडून एक किलो चांदी व सोन्याचे दागिने असा दीड लाख रुपयांचा ऐवज जप्त केला आहे. एलसीबीच्या या कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. JUNNAR TIMES, Junnar.